आध्यात्मिक क्षेत्रातील महान विभूती भगवान श्री ऋषभ फकीर यांनी मानवजातीला शांतता, सत्य आणि साधनेचा मार्ग दाखवला. गेल्या 70 वर्षांपासून देशभरात त्यांचा नीलमणी पंचमी महोत्सव साजरा केला जातो. यंदा विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यात हा महोत्सव पार पडला. विविध समाज बांधव आणि मान्यवरांनी या महोत्सवाला उपस्थिती लावली. आजच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येकाला मनशांतीची गरज असून यासाठी मेडिटेशन करण्याकडे कल दिसून येतो. मेडिटेशन म्हणजे मन आणि शरीर यामधील संतुलन प्रस्थापित करण्याचा प्रभावी मार्ग. याच्या माध्यमातून मानसिक शांती, सकारात्मक विचार आणि आत्मशुद्धी साध्य होते. महोत्सवात यावेळी भगवान श्री ऋषभ फकीर यांचे नामस्मरण करत ध्यानधारणेच्या माध्यमातून आत्मशांतीसाठी मेडिटेशन करण्यात आले. त्यांचे विचार आणि शिकवण आजही लाखो लोकांना आत्मविकासाचा मार्ग दाखवत आहे. या महोत्सवाचे महत्त्व सांगताना फकीर चरणोपासक अरविंद उर्फ पप्पू शेठ कोठारी म्हणाले की,
केला जातो, नेमकं स्वरूप काय असतं आणि काय नेमकी भावना आहे यामागे?
या आमचे ऋषभ फकीर भगवान पंचमीचा एक मात्र उद्देश असा आहे की आजच्या जगात लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत, लोक जे वैतागलेले त्रासाला, ते आमच्या देवासमोर येऊन त्यांनी त्यांच्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे धारणा करून देवापुढे आपली मागणी करावी. देव आमच्या गेल्या आम्ही 70 वर्षापासून हा कार्यक्रम राबवतोय. पुण्यात गेले 10 वर्ष झाले राबवतोय आणि ज्यांनी त्यांनी इच्छेप्रमाणे केलेली भावना आतापर्यंत पूर्ण होत आलेल्या आहेत. आणि याच्या मागचा एकच संदेश आहे की जगात शांती राहावी आणि माणसाच्या आयुष्यात सुखशांती लाभो, एवढीच श्रीचरणी प्रार्थना आहे.
की धर्म विरहित मानलं जातं, म्हणजे पहिला एक कुठेतरी पाहायला मिळतं की सर्व जाती धर्माचे लोक इथे येतात. कशा पद्धतीने आयोजन केलं जातं?
इथं कुठल्याच प्रकारचं बंधन नाहीये आणि इथं म्हणजे असं कुठलंही बाबा की बाबा कुठले बाबा बसले ते तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत, तसं काही नाहीये. स्वइच्छेने स्वबळाने आपण इथं बसायचं आणि ध्यान करून आपल्याला मार्गदर्शन मिळत असतं. श्रद्धेप्रमाणे, त्या मार्गदर्शनप्रमाणे आपण त्याचा लाभ घ्यावा.
तसेच या प्रसंगी फकीर चरणोपासक राजेश परमार यांनीही आपले विचार मांडले. ते म्हणाले की,
गेली 70 वर्षापासून हे ऋषभ फकीर भगवान पंचमी, पौष शुक्ल पंचमी हा दिवस त्यांचा फिक्स असतो. देशातल्या विविध शहरात हा वेगवेगळ्या ठिकाणी साजरा केला जातो. यावेळी पुण्याला त्याचा मान मिळालेला आहे आणि पुण्याला आपण ते साजरा करतो. पंचमीचा उद्देश एकच आहे की हे आम्ही कोणाला म्हणत नाही की तुम्ही देव म्हणून माना यांना.
देवाचा फोटो असतो, त्याच्यासमोर तुम्ही उभे राहा, हात पण जोडू नका. त्यांच्यासमोर उभं राहून तुम्ही स्वतः एक प्रत्यक्ष अनुभूती घ्या की बाबा त्यांच्यात काय तुम्हाला पॉवर दिसते का किंवा काय रिअलायझेशन होतं का. तर ते होतं, ते होतं, ते पॉवर मिळतं आणि मग लोकांना त्याचे पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात, डायरेक्शन मिळतात, जेणेकरून समाजात पॉझिटिव्ह मेसेज जातो, पॉझिटिव्ह घटना घडल्या जातात. आणि हा अनुभव असल्यामुळे देशातले विविध शहरातले लोक इथं 2 दिवसाकरता 700-800 हजार लोक अशी गोळा होतात, ध्यानधारणा करतात, मेडिटेशन करतात, kirtan करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की इथं कोणाचं नाव लागत नाही की इथं कोणी स्पॉन्सर आहे किंवा कोण काय आहे, आणि भंडारा पण नाही. म्हणजे कुठल्याही देवळात तुम्ही जर गेलं तर तुम्हाला 5 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 100 रुपये लावले जातात, ठेवले जातात. तिथं तसं काही नाहीये. तर पंचमीचा उद्देश एकच आहे, स्वयं को स्वयं की जागृती व दिव्य मार्गदर्शन प्राप्त हेतू. म्हणजे तुम्ही दर्शन घ्या, ज्ञान प्राप्त करा आणि ज्ञान प्राप्त झाल्यानंतर दर्शनाद्वारे तुम्ही तुमच्या भविष्य, उज्ज्वल भविष्याकरता स्वतःच, स्वतःच्या परिवाराचं, समाजाचं आणि देशाचं आणि विश्वाचं कल्याण व्हावं या भावनेने पंचमी महामहोत्सवचा हे सण साजरा केला जातो. यात कुठल्याही जातीचं, धर्माचं काही त्याला हे नाहीये, बंधन नाहीये आणि कुठलंही धर्म असं आडंबर नाही. तुमचं काम झालं तर तुम्ही माना, नका मानू, तुम्ही तुमच्या घरी, काही प्रॉब्लेम नाही, त्याला फॉलो करायची पण गरज नाही. पण ते पॉवर तुम्ही स्वतः रिअलाइज करायचं आणि त्याला पुढे फॉलो करायचं.